ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. शाळेच्या पीटी शिक्षकाने शाळेतच विद्यार्थिनीचा विनयभंग केलाय. आता या प्रकरणी शिक्षकाविरोधात हिललाईन पोलीस ठाण्यात विनयभंग आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी शिक्षकाला बेड्या ठोकल्यात. हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत उल्हासनगर शहरातील एका राजकीय नेत्याची शाळा आहे. या ठिकाणी ही 7 वर्षाची चिमुरडी शिक्षण घेते. त्या पीडित मुलीच्या तक्रारीवरून हिललाईन पोलीस ठाण्यात आज गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या नराधम शिक्षकाला पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.